लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीस 5 वर्षाचा सश्रम कारावास. पुसद ग्रामीण अंतर्गत वास्तव्यात असलेल्या 13 वर्षाच्या बालकावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमास पुसद येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक 2 श्रीमती NH Makhare madam यांनी 5 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली. सदर प्रकरणामध्ये शासनतर्फे सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट मनोज काळेश्वरकर यांनी कामकाज पाहिले. घटनेची थोडक्यात हकीकत अशी की पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत खेडेगावात राहणाऱ्या पीडित 13 वर्षीय मानसिक विकलांग बालकावर लैंगिक अत्याचार झाल्याप्रकरणी पीडिताच्या वडिलांनी दिनांक 20 जून 2015 रोजी पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे फिर्याद दिली. सदर फिर्यादीमध्ये नमूद केले की त्याचा विकलांग बालक यास आरोपी शेषराव रामचंद्र धुळे याने त्याच्या शेतात जांभूळ खाण्यास देतो व पैसे देतो असे म्हणून त्यास शेतात घेऊन गेला व त्या ठिकाणी त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला, अशा स्वरूपाची फिर्याद दिली होती. त्यावरून पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण यांनी आरोपीविरुद्ध कलम 377, 511, 506 भादंवि तसेच पोक्सो कायद्याचे कलम 9, 10 अनुसार गुन्हा नोंद करून तपासामध्ये घेतला व गुन्ह्यामध्ये पीडित बालक व त्याचे आई वडील, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार व इतर लोकांनी बयान नोंदवून आरोपीविरुद्ध सबळ पुरावा मिळून आल्यामुळे पोलिसांनी आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले. सदर प्रकरणामध्ये आरोपीविरुद्ध गुन्हा सिद्ध करण्याकरिता सरकारी पक्षातर्फे एकूण 13 साक्षीदारांची साक्ष न्यायालयामध्ये नोंदविण्यात आली. त्यामध्ये फिर्यादी व त्याची पत्नी व घटनेतील प्रत्यक्षदर्शी साक्षीदार तसेच मानसिक विकलांग बालक यांची साक्ष विद्यमान न्यायालयात नोंदविण्यात आली.